लोकसभा निवडणुकीचं वारं आता व्हायला सुरुवात झाली. भारतीय जनता पार्टीने NDAची पहिली 195 जणांची यादी पण घोषित केली आणि त्यामुळे निवडणुकांची पूर्वतयारी जी कुठली निवडणूक होण्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही सुरू करतो, ती पूर्वतयारी जरी खूप आधीपासून झाली असली तरीसुद्धा आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागेल, निवडणुकांचं वेळापत्रक कुठल्याही क्षणी घोषित होईल, त्यामुळे महायुतीतल्या सगळ्या पक्षांची लोकसभा वाईज बैठक घ्यावी, महायुतीतला समन्वय नीट साधला जावा, करावे न करावे, डूज अँड डोंट्स याची नीट मांडणी करावी, प्रचाराचे मुद्दे कोणते, प्रचाराचे कोणते मुद्दे नाहीत याची सगळ्यांना स्पष्टता द्यावी. यासाठी देशभरामध्ये 3 लोकसभांचा एक क्लस्टर अशी जवळजवळ 165 क्लस्टर जी निर्माण झाली, त्यातला हे क्लस्टर जे आहे की ज्याच्यामध्ये बारामती लोकसभा, शिरूर लोकसभा आणि पुणे लोकसभा अशा 3 लोकसभा येतात. त्यांची आज महायुतीतल्या सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांची दीड दीड तास सकाळपासून तिन्ही बैठका झाल्या. पहिली बैठक बारामती लोकसभेची झाली, नंतरची बैठक शिरूर लोकसभेची झाली आणि आता जस्ट पुणे लोकसभेची बैठक पूर्ण झाली. सगळ्याच पक्षांचे सगळे अपेक्षित प्रमुख नेते आज मंचरला राष्ट्रवादीची मोठी सभा असतानाही ती सभा अटेंड करून सुद्धा सर्व प्रमुख नेते उपस्थित राहिले. त्यातल्या काही प्रमुख नेत्यांचा उल्लेख करायचा झाला तर शिवसेनेचे संजय माशेलकरजी जे सचिवही आहेत आणि सोलापूर आणि पुण्याचे संपर्क प्रमुख आहेत, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप कारणकर, शहर अध्यक्ष दीपक मानकरजी, राष्ट्रवादीच्या नेत्या आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे सरचिटणीस मुरलीधरअण्णा मोहोळ, शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आमदारांमध्ये आमचे सर्व आमदार माधुरीताई मिसाळ, सिद्धार्थ शिरोळे अशी सगळी मंडळी त्या त्या बैठकीला जी अपेक्षित होती, साधारणतः एक 4-5 नेते प्रत्येक पक्षाचे असे मिळून एक 40-50 40-50 40-50 ही बैठक झाली. खूप चांगल्या वातावरणात बैठक झाली, त्यामुळे तुम्हाला देण्यासाठी कोणती न्यूज नाही. उत्तम झाली बैठक आणि एक दिलाने सगळ्यांनी काम करायचं असं ठरलं आहे. आता इतकी चांगली बैठक झाली त्यामुळे सांगण्यासारखं काही नाही. तुम्हाला प्रश्न विचारण्यासारखं काही असेल तर विचारा.
तुम्ही एक दिलानी बैठक झाली असं म्हणेपर्यंत बैठक सुरू असतानाच इंदापूरचे जे नेते आहेत भाजपचे हर्षवर्धन पाटील, त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे सुरक्षा मागणारं पत्र लिहिलंय आणि त्यात असं म्हटलंय की स्थानिक पातळीवरती मित्रपक्षाचे सहकारी आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत, त्याच्यामुळे काम कसं करायचं?
एक दिलाने बैठक झाली हे जसं खरं आहे, तसं आपल्याला एखादी गोष्ट खटकली तर ती ज्याला आपण कुटुंब म्हणतो त्या कुटुंबातही ती खटकलेली गोष्ट कुटुंब प्रमुखाला सांगणं हेही स्वाभाविक आहे. It's but natural. हे तर अनेक पक्ष एकत्र आले आहेत, त्या पक्षामध्ये अशी एखादी गोष्ट खटकली तर ती सांगण्याचं स्वातंत्र्य आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आमचे तीन नेते असे आहेत की ते अशा प्रकारच्या प्रत्येक तक्रार म्हणा, भीती म्हणा, सूचना म्हणा, याची दखल घेण्यासाठी समर्थ आहेत.
जाहीरपणे पत्र लिहून सुरक्षेची मागणी करणं हे कुटुंबातलं वातावरण चांगलं याचं लक्षण आहे का?
असं आहे की आज दिवसभरामध्ये 28 चांगल्या गोष्टी आमच्या झाल्या, एकाच गोष्टीला नका धरून बसू.
दादा, मात्र कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की नेते वरच्या स्तरावरती एकत्र आलेत, 20-20 वर्ष त्यांच्याबरोबर संघर्ष केलाय, ते कार्यकर्ते मनानं कसे एकत्र येणार? म्हणजे इंदापूरचंच उदाहरण नाही, इतर तालुक्यामध्ये सुद्धा तशाच घटना घडत आहेत. नेते व्यासपीठावरती आहेत, मात्र भांडण कार्यकर्त्यांमध्ये.
नाही, सगळ्यांची मिळून ठाम मनोधारणा सामान्य माणसासारखीच आहे की आमचे मतभेद असले तरी ते आम्ही एकमेकांमध्ये बसून ते मतभेद चर्चेने संपू, परंतु मोदीजींना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एकमत आहे. आणि त्यामुळे मी आमच्या बैठकीत गमतीने उदाहरण दिलं की वेगवेगळ्या कारणाने एकत्र असलेली कुटुंबसुद्धा विभक्त होतात आणि घरातल्या एखाद्या मोठ्या लग्नाला एकत्र येतात, लग्न पार पडतात आणि लग्न पार पडल्यानंतर पुन्हा आपापल्या घरी निघून जातात. एखाद्या वेळेस त्या लग्नामध्ये पुन्हा आपण एकत्र राहूया असाही विचार डेव्हलप होतो. त्यामुळे लोकसभेची निवडणूक नावाचं आम्हा सगळ्यांच्या मिळून घरात असणारं जे लग्न आहे त्याच्यामध्ये सगळे मनभेद मतभेद बाजूला ठेवून काही करून ह्या देशामध्ये 400 लोकसभेच्या जागा पार करणारं विजय, मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एकमत आहे.
मग विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का? विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का?
अरे सिनियर माणसांना भाव द्या, पहिला सिनियर माणसांना भाव द्या.
अहो, 2 मिनिटं. विधान नाही, कॉन्टेक्स्ट बदलेल. तुम्ही विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का मग परत आता जसं म्हणताय?
नाही, मी असं म्हटलंच नाही. पत्रकार ह्यासाठीच व्हायचं असतं की ज्याची हळूहळू हळू बुद्धी इतकी तल्लख होते की त्याला प्रत्येक वाक्यातून एक वेगळा श्लेष काढता येईल. त्यामुळे मी असं म्हटलंच नाही, तर माझ्या तोंडी बिलकुल घालू नका की लोकसभेनंतर वेगळे होतील. मी एक उपमा दिली की वेगवेगळी मतं आणि त्यामुळे वेगवेगळी घरं असणारे लग्नामध्ये एक दिलाने लग्न पार पडतात.
दादा, बारामतीची बैठक झाली, बारामतीची खूप चर्चा आहे की ही जागा नेमकी राष्ट्रवादी काँग्रेसला की भाजप लढवणार. बावनकुळे सातत्याने या आधी बारामतीमध्ये यायचे, सांगायचे की नाही परिवर्तन होणार, आता महायुती म्हणून एकत्र आलेला आहात. सुनेत्रा वहिनी विरुद्ध सुप्रिया सुळे अशी एक लढत होईल असं सांगितलं जातंय. उमेदवाराबाबत काय चर्चा झाली आजच्या बैठकीमध्ये किंवा जो प्राथमिक अहवाल आहे तो?
उमेदवाराबद्दल चर्चा करण्याचा आम्हाला अधिकारच नाही. उमेदवाराबद्दल सूचना करण्याचे स्वातंत्र्य आम्हाला आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत मुळात उमेदवार विषयच नव्हता. आजच्या बैठकीमध्ये पहिली लोकसभा स्तरावर बैठक करूया, लगेच आमचे प्रवास ठरले, आम्ही सगळेजण आता विधानसभा जाणार आणि मग विधानसभेच्या पुढे मात्र विधानसभेच्या नेत्यांनी खाली बूथपर्यंत जावं. माननीय मोदीजींनी आम्हा सगळ्यांना परवा दिल्लीला झालेल्या राष्ट्रीय बैठकीत आवाहन केलेलं आहे की 370 कलम रद्द झाला, तुम्हा सगळ्यांना आनंद झाला, काश्मीर भारतात राहणार याची खात्री पटली. 370 कलम नावाचा सिनेमा पाहिल्यानंतर असं लक्षात येईल 370 कलम रद्द झाल्यानंतर काश्मीरमध्ये केवढी प्रगती झाली. तो सिनेमा पाहताना आपण सद्गदित होतो. मोदीजी असं म्हणाले की हे करण्याबद्दल माझं अभिनंदन करताना प्रत्येक बूथवर आहे त्या मतांव्यतिरिक्त 370 मतं जास्त मिळवण्याचा प्रयत्न करा. आता जिथे ऑलरेडी तो A+ booth असतो आणि 500 मतं पडतात तिथे 370 इम्प्रॅक्टिकल आहे. का आता तेवढी मतं पण नसतात ना, 1000 मतं असतात, 200 नसतातच, मृत झालेले असतात, दुसरीकडे गेले असतात. त्यामुळे थोडक्यात त्यांनी असं म्हटलं की 370 मतं ही नव्याने प्रत्येक बूथवर जोडा. त्यालाच त्यांनी म्हणजे त्या 370ला 370 जागा नावाचंही भावनिक अपील केलं आहे. त्या 370ला त्यांनी प्रत्येक बूथवर 370 मतं जोडा असं अपील केलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक बूथवर जर आम्ही सगळ्या पक्षांनी आपली मतं काढली तर ते बहुतेक 470 होतील, बहुतेक 470. तर तुम्हाला स्वतः साधं उदाहरण मला सिद्धार्थ शिरोळेने दिले. मला सिद्धार्थ शिरोळेचं खूप कौतुक वाटतं की तो असं सारखं काहीतरी विश्लेषण करत असतो. पण दादा आपले सी बूथ आता ए झाले, मलाही कळेना म्हटलं कसे झाले, काय जादू झाली काय? थोडं सी बूथ का होते तर तिथे राष्ट्रवादीची मतं होती, तर आता ते आपल्याकडे आली, आता सी बूथ आपले बी झाले, ए झाले. म्हटलं अरे माझ्या लक्षातच नाही आलं. म्हणजे तो सगळ्या 48 48 लोकसभा बहुतेक जिंकणार आपण.
दादा, लोकसभेचा विषय आहे, तर जरांगे म्हणतात की प्रत्येक गावागावातून लोकसभेला उमेदवार उभे करू, तर अशा पद्धतीने उमेदवार उभे केल्यानंतर कशी अडचण होऊ शकते सर्व पक्षीयांची?
असं आहे की अशा विषयांचा विचार करण्यासाठी निवडणूक आयोग खूप समर्थ आहे. त्यामुळे अशा विषयांवर आम्ही विचार तरी कशाला करायचा आणि उत्तर तरी कशाला द्यायचं.
ते म्हणतात की ज्यांनी आम्हाच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या नाही, अर्थात भाजपा आणि तुमच्या मित्रपक्षांवर रोख आहे, त्यांना मी मतदान करणार नाही, यामुळे अडचण होऊ शकते.
असं आहे की मला तुम्ही उत्तम संधी दिली या विषयावर बोलण्याची. असं आहे की सुरुवात झाली की मला मनोज जरांगे पाटील यांना कुणबी सर्टिफिकेट मिळत नाही एकट्याला, कारण मी या मुवमेंटचा खूप जवळून साक्षी आहे ना. 14 ते 19 मीच अध्यक्ष होतो उपसमितीचा, आत्ताही मी आहे.
मनोज जरांगे पाटलांनी सुरुवात केली की मी 4 वेळा चकरा मारतो परंतु मला कुणबी सर्टिफिकेट मिळत. मग ती मागणी कुठे गेली की बाबा मराठवाड्यामध्ये ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी द्या. मग कुठे गेली तर ज्यांच्या नोंदी सापडतील अशा सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना कुणबी सर्टिफिकेट द्या. या सगळ्या गोष्टी करण्यासारख्या असल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजींनी मान्य केल्या. त्यासाठी रिटायर्ड जज शिंदेची कमिटी गेली आणि जवळजवळ 54,000 नोंदी सापडल्या. हे तुम्ही म्हणालात ना की नोंदी सापडत नाही, तर एक अख्खे रिटायर्ड जज आणि मोठी शासकीय यंत्रणा लावून हैदराबादमध्ये जाऊन गॅझेट चेक करून 54,000 नोंदी सापडल्या. आता तुम्ही पुढची मागणी काय केली की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळेल, त्यांच्या सगळे सोयऱ्यांना द्या. तर ज्यावेळेला ते मुंबईकडे निघाले आणि वाशीमध्ये थांबले त्यावेळेला माननीय एकनाथजींनी त्यांची ती मागणी पण कोणत्या अर्थाने मान्य केली जी कायद्याच्या चौकटीत बसेल. नोटिफिकेशन काढलं की ज्याच्या नोंदी सापडतील त्याचे सगळे सोयरे, ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाचं डिसिजन आहे, आपला देश पितृसत्ताक असल्यामुळे पित्याकडून सापडणाऱ्या नोंदी सगळ्या सोयरे म्हणून मानल्या जातील. आता त्याची एक प्रक्रिया आहे की नोटिफिकेशनवर 15 दिवसाची लोकांना सूचना देऊन सजेशन्स अँड ऑब्जेक्शन्स मागवायचे असतात, सूचना थोडक्यात. त्या 6.5 लाख आल्या. लोकशाहीत कोणाला थांबवता येत नाही ना. मग आता त्यातली प्रत्येक सूचना इंडिपेंडेंटली डील करायची असते. ती झाल्यानंतर नोटिफिकेशनचं फायनल नोटिफिकेशन निघेल, त्यासाठी वेगळा कायदा करावा लागत नाही. विधानसभेला फक्त अवगत करावं लागतं की मूळ कायद्याला आम्ही एक करेक्शन केली, ते अवगत करणार आहेत ना. माननीय एकनाथजी कधीच त्यांच्या शब्दापासून मागे गेले नाहीत. त्यांनी कुणबी नोंदी सापडणाऱ्यांना सर्टिफिकेट द्यायचं मान्य केलं. कुणबी नोंदीवाल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना पितृपासून म्हणजे पित्याकडून सगळे सोयऱ्यांना आम्ही कुणबी सर्टिफिकेट देऊ असं म्हटलं. ते नोटिफिकेशन फायनल करण्यासाठी 6.5 लाख ऑब्जेक्शन्सना एक एक ऑब्जेक्शनला डील करण्यासाठी खूप मोठी सरकारी यंत्रणा रात्रंदिवस काम करते आहे. बरोबरीने अशी एक मागणी आली की हे कुणबी नोंदीवाल्यांचं झालं, कुणबी नोंदी नसल्यानंतर काय, त्यांना 10% आरक्षण दिलं. मग आता अशी अफवा पसरवली गेली की नाही हे 10% आरक्षण मेडिकल इंजिनिअरिंगला नाही. अरे काय काय चाललंय, लोक काही ऐकतील का? हे 10% आरक्षण हे मराठा समाजाला मिळणारं ओबीसीला जे आरक्षण आहे त्या सगळ्या आरक्षणासाठी आहे. मेडिकलला आहे, इंजिनिअरिंगला आहे, पॉलिटेक्निकला आहे, लॉला आहे, MBA सगळ्याला आहे.
ओबीसीच्या आरक्षणाला निम्मी फी सरकार भरणार आहे, ह्याही 10% निम्मी फी सरकार भरणार आहे. 26 तारखेपासून कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. मी महाराष्ट्राचा उच्च शिक्षा मंत्री आहे. आम्ही 2100 प्राध्यापकांना मान्यता दिली, त्यातल्या 1100 प्राध्यापकांच्या इंटरव्ह्यू झाल्या, ते सुटले. ते सुटले म्हणजे त्यांना आता पुन्हा चक्रा द्यायची आवश्यकता नाही. पण 26 तारखेनंतर ज्यांच्या रिक्रुटमेंट राहिल्या त्यांना 10% आरक्षण जोडून 1000 जणांची रिक्रुटमेंट करावी लागेल. त्यासाठी त्यांना पुन्हा मंत्रालयामध्ये रोस्टरसाठी यावं लागेल, पुन्हा माझी NOC घ्यावी लागेल. असा डिक्लेअर केलेल्या 2100 जागांमध्ये सुद्धा एकनाथजी म्हणाले की नो, त्यातल्या उरलेल्या 1000ला लावून टाका 10%. आत्ता जी मोठी पोलीस भरती आहे त्याला फ्रॉम the day one 26 तारखेपासून माननीय देवेंद्रजींनी, त्या खात्याच्या गृहमंत्र्यांनी 10% मराठा लागू केलं. त्यामुळे हे जे भ्रम निर्माण करणं चाललेलं आहे किंवा कुणबी हे देतच नाही, तर दिलं बाबा ते सगळे सोयरे, ते पण नोटिफिकेशन निघणार आहे. मग तो कायदा काय, त्याला कायदा करावा लागत नाही. ते नोटिफिकेशन हे कायद्याला करेक्शन आहे. ते करेक्शन विधानसभा आणि विधान परिषदेला अवगत करावं लागतं, म्हणजे दाखवावं लागतं, सांगावं लागतं, कन्व्हे करावं लागतं.
दादा, ह्या सगळ्या हरकतीवर सुनावणी होऊन ही नोटिफिकेशन निघण्यासाठी सांगता किती कालावधी लागू शकतो?
नाही, हे बघा, एकनाथजी असं म्हणालेत का की जास्त हरकती आल्यामुळे मी नोटिफिकेशन मागे घेतो? तर 6.5 लाख आणि त्यातलं प्रत्येक दीपक मानकरांनी समजा हरकत घेतली असेल तर दीपक मानकरांना त्याचं पत्र द्यावं लागणार आहे, प्रशासनाला पत्र द्यावं लागणार आहे, तुमची हरकत मिळाली, त्याचा अभ्यास झाला, असं 6.5 लाखांचं करावं लागेल. पण नाही कोण म्हणालेलं आहे. आणि त्याच्या आधी आता हे नोटिफिकेशन कसलं आहे तर सगळे सोयऱ्यांचं आहे. कुणबी नोंदणीवाल्यांचं कुणबी सर्टिफिकेट केव्हाच मिळायला लागलं, 54 लाख, 54 लॅक्स. आणि त्यामुळे 10% आरक्षणसुद्धा ह्या लॉजिकने आलं की राणेसाहेबांनी 16 दिलं, मग देवेंद्रजींनी दिलं 16, परंतु कोर्टाने 12-13 केलं. मधल्या काळामध्ये कुणबी झालेली संख्या मराठ्यांमधून कमी झाली. सेकंड थिंग म्हणजे यावेळेला आरक्षण टिकण्यासाठी 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मराठ्यांची संख्या धरली गेली, ती मराठ्यांमधून कमी झाली, कारण 8 लाखाच्या वरच्याला मिळणार नाही आहे. साधारणतः SC STला 100% द्यायला लागतं, OBC SEBC याला मराठ्यांना SEBC म्हणायचं, याला लोकसंख्येच्या 50 द्यायला लागतं. लोकसंख्या कुणबी सर्टिफिकेट 54 लाख जणांमुळे कमी झाली, लोकसंख्या 8 लाखाच्या खालच्या मिळणार म्हणून कमी झाली, तर 50% झाली, 10% झाली.
पण तरी साधारणतः किती महिने लागू शकतात ह्या प्रोसेसला? ते कारण की कुठेतरी ठोस ह्याच्यात यायला पाहिजे ना. लोकांना वाटतं की सगळे सर्व शब्द ऍड होणार नाही. जर होणार असेल तर मग कधीपर्यंत होऊ शकेल तो?
हे कसं चाललं आहे की जे झालं त्याचं समाधान व्यक्त करायचं नाही, जे झालं त्याचं अभिनंदन करायचं नाही, जे झालं ते सेलिब्रेट करायचं नाही. आणि दरवेळेला असं झालं का, अरे झालं आता या सरकारला मराठ्यांची मतं मिळणार आणि मराठ्यांच्या तरुण तरुणींचं भलं होणार, ए शोधा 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 काय राहिलं बघा, असं चाललंय ना.
पण तुमचं पण स्पष्टता येणं पण कुठेतरी महत्वाचं आहे की किती महिने लागतील, एक लागेल, 1.5 वर्ष लागेल असं कुठं
दादा, राज्य सरकारने
मी काय त्याच्यात मी मंत्री आहे, मी कधीच मंत्रालयात काम नाही केलं, तर मग कसं सांगू की 6.5 लाख नोंदींना एकेका नोंदीला पर्सनल डील करायला लागायला किती महिने लागतील? माननीय एकनाथजी त्यांच्या सगळे सोयरे या शब्दापासून मागे गेलेत का मला सांगा. जे नोटिफिकेशन जरांगेंनी वाचलं आणि मग गावाकडे परत गेले, ते नोटिफिकेशन परत गेलेत का सांगा. काही झालं तरी सुद्धा महायुतीला बदनाम करायचा असं काही जणांनी ज्यांना आयुष्यात रिझर्वेशन देता आलं नाही, ज्यांची देण्याची इच्छा नव्हती, मी ठामपणे आरोप करतो की ज्यांची देण्याची इच्छा नव्हती, शक्य होतं तरी दिलं नाही, ते आता सगळी लोकसभा निवडणूक हातातून गेलीच आहे हे सर्वे रिपोर्ट पाहून बिथरले आहेत आणि ते रोज नवीन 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 काही काढतायत. मी या विषयासाठी प्रेस करून असूनही शेवटचा मुद्दा मांडून माझा हा मुद्दा संपवणार आहे. वारंवार मी मांडणी करत होतो, वारंवार, की 10% आर्थिक मागासांचं आरक्षण हे तुम्ही कुणबी मागितलं आणि SCBचं मागितलं की कायद्याने जाते, माहितीच नाही आहे, गेलं. आणि आता म्हणतात की 10% आर्थिक मागासांचा हवा देता येत नाही, कायदा आहे, ज्यांना जातीचं आरक्षण मिळतं ते 10% आर्थिक मागासाला एलिजिबल नाहीत, की ज्या 10%मध्ये 8.5% 3 वर्ष सरासरी मराठ्यांना मिळत होतं, गेलं, हातातून घालवलं.
दादा, राज्य सरकारने 15 दिवसामध्ये 2 कोटी लोकांचा सर्वे केला, तर 6.5 लाख हरकतींवर निर्णय घ्यायला इतका उशीर का लागतो?
हां, अरे बाबा, सर्वे करणं हे इतकं सोपं होतं की त्याचं एक सॉफ्टवेअर डेव्हलप झालं होतं. सर्वे करणं खूप सोपं होतं. मला वाटतं याविषयी संपू. तुमचंही आम्हाला विरोध करणाऱ्या नेत्यांसारखंच चाललंय की सोडायचंच नाही मुद्दा, सोडायचंच नाही मुद्दा, सोडायचंच नाही मुद्दा. चला, मला वाटतं संपले प्रश्न.
दादा, आपण म्हणाला की आपण सूचना करू.
आपण कोणात, कुठल्या पेपरच्या आत?
नाही,
ही पत्रकार परिषद आहे.
हा पत्रकार
पत्रकार आहे, कधीच बघितलं नाही बाबा, आजच बघितलं.
नेहमी
हां,
नाही, नेहमी
अच्छा, संपादक असूनही डायरेक्ट पत्रकार परिषद आले. आमची पत्रकार परिषद फार महत्त्वाची आहे, संपादक आले. बोला,
हो का? आपण म्हणाला की आपण सूचना केली, तर पुणे लोकसभासाठी कोणाचं नाव आपण
कोणाची कसली?
उमेदवारीसाठी?
आमचे निरीक्षक येतात तसे आले होते उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री, आणि त्याच्याबरोबर निरीक्षक आले होते म्हणून ते आले होते तयारी बघायला. आमचे 2 निरीक्षक आले होते, कृपाशंकर सिंगजी आणि बाळासाहेब पाटील. त्यांनी 82 जणांच्या भेटीगाठी गेल्या आणि बंद पाकिटातून पाठवले वरती. मला माहीत नाही, मी पाकिट उघडलं नाही. हां, सॉरी सॉरी,
निरीक्षक, जे निरीक्षक आहेत त्यांना तिकीट मिळू शकतं.
दादा, मग ते सोलापूरला जे निरीक्षक म्हणून गेलेले होते त्यांना तिकीट मिळणार का? सोलापूरला तुम्ही ज्यांना निरीक्षक म्हणून पाठवलेलं होतं त्यांना पक्षाने तुमच्या, त्यांना पुणे लोकसभेची उमेदवारी मिळणार का?
ते कोण पाठवलं होतं? नाही, पहिलं मला ते माहिती करून द्या, काहीतरी उत्तर द्यायला बरोबर नाही.
नाही नाही, ते काय सोलापूरचं निरीक्षक.
हां हां हां, नाही नाही, ते सोलापूर म्हणतात, सोलापूर.
माझ्या दृष्टीने सगळे समान असल्या पाहिजे. हां, चला, झाली मला वाटतं प्रेस कॉन्फरन्स.
दादा आजच्या
माझ्या प्रेस कॉन्फरन्सचा तुमचा प्रॉब्लेम असा आहे की एका क्षणानंतर तुमच्याकडे प्रश्नच उरत नाही. आता तुमच्याकडे काही प्रश्न उरलेले नाहीत, त्यामुळे चहा देऊन टाका.
आजच्या बैठकीमध्ये
थांब ना, एक एकच ऐकू. मी असं म्हटल्यामुळे एकदम प्रवोक झाले सगळेजण. तुम्ही काय
आजच्या बैठकीमध्ये रयत क्रांतीचे सदाभाऊ खोत जे आहेत, म्हणजे त्यांच्या प्रतिनिधींना बोलवण्यात आलं नव्हतं. त्याचप्रमाणे मला वाटतं महादेव जानकरांच्या प्रतिनिधी, तर काय नेमकी त्यातली वस्तुस्थिती आहे?
असं आहे की महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या बाबतीमध्ये त्यांचं काही म्हणणं आहे. 14 ते 19 ते मंत्री होते, आमच्या बरोबर होते. पंकजाताईंचे लहान भाऊ, पंकजाताई त्यांची मोठी बहीण, म्हणजे किंवा खरं म्हणजे जानकर मोठे असल्यामुळे लहान मोठं म्हणून बहीण, देवेंद्रजी परममित्र, आणि त्यामुळे त्यांचं काही म्हणणं आहे तर पंकजाताई आणि देवेंद्रजी ते सॉर्ट आउट करतील असं माझं मत आहे. पण त्यांनी असं म्हटलं की हे माझं काय जे म्हणणं आहे ते सॉर्ट आउट होईल, तुम्हाला बैठकीला बोलू नका. त्यामुळे त्यांना बैठकीला बोलवलं नाही. रयतपासून सगळ्यांना बैठकीला बोलवलं. आज आम्ही प्रत्येक लोकसभेचं एक कार्यालय डेव्हलप केलं, त्या कार्यालयाचं एक व्हॉट्सअप ग्रुप डेव्हलप केलं. यापुढे कोणालाही निरोप मिळाला नाही असं होणार नाही.
दादा, संजय राऊत असा आरोप करतायत की लोकसभेच्या निवडणुका लागले
अरे बाबा, आता काय रे, मला पत्रकार परिषद संपवण्याची स्टेज आणली तुम्ही.
नाही, ते असं म्हणताय, म्हणजे बोलाय त्यांच्यावरती बोला किंवा न बोला हा तुमचा प्रश्न, परंतु ते
सॉरी, आता ते नीट ऐकायला लागेल, नीट उत्तर द्यायला लागेल. हां,
असं म्हणतायत की अमित शहा असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींना महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकांसाठी सातत्यानं वारंवार महायुतीला आणावं लागतंय. पक्ष फोडले, पक्षाचं चिन्ह हिसकावून घेण्यात आलं, त्याचा परिणाम त्यांना निवडणुकीमध्ये दिसेल, पराभवाची भीती वाटते, त्यामुळे अमित शहा आणि पंतप्रधानांना सारखं यावं लागतं.
त्यांना भारतीय जनता पार्टी माहिती नाही. परवा देशाची पार्लमेंटरी बोर्ड पहाटे 3:30ला संपल्यानंतर मोदीजी घरी गेले आणि सकाळी 8ला 5 वेगवेगळ्या देशाच्या शहरात प्रवासाला निघाले. राऊतांनाची सवय आहे का? आमच्या नेत्यांना आहे की खूप प्रवास करायचा, इथे विजय मिळणार आहे का, या नाही जाईन, असं नाही आहे. सगळ्या ठिकाणी जायचं, विजय मिळणार आहे तिथे सगळ्यांना सांगत जायचं, गाफील राहू नका, नाही मिळणार ते सांगत जायचं, काम नीट करा. त्यांना सवयच नाही प्रवासाची. आता पर्याय नाही म्हणून सगळे बाहेर पडले. अदरवाईज कोण कोण किती वाजता उठतं आणि किती वाजता बाहेर पडतं, आणि मग त्यामुळेच ही गत आली ना आता की लोकांना भेटायला, आमदारांना भेटत नव्हते, मंत्र्यांना भेटत नव्हते. मग केलं बंड लोकांनी की नाही बा, तुम्ही आम्हालाही भेटणार नसेल तर आम्ही कशाला काम करायचं. त्याचा एक चांगला परिणाम झाला की खूप प्रवास करायला लागला. पण मोदीजींशी आणि अमितभाईंशी तुलनाच नाही करू शकत. म्हणून मी परवा तुम्हीच, आणि बरं आहे की तुम्हीच दाखवता आणि ते त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी देशभर चालवलं की मोदीजी पहाटे तुम्ही जातानाही दाखवले, घराकडे निघाले 3:20ला आणि पुन्हा दाखवलं 8 वाजता निघाले प्रवासाला. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.